Sai <laughs> कष्ट आणि जिद्द हे आपल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहेच पण त्याचबरोबर व्यवसायात नव्या तंत्रज्ञानाच्या आधारे सतत नवीन काहीतरी करण्याची इच्छाशक्ती असेल तर त्याची प्रगती कोणीच रोखू शकत नाही सौ सुनंदा शिवाजी क्षीरसागर यांनी हीच गोष्ट सत्यात उतरवून दाखवली आहे सुनंदाताई स्वत कमी शिकलेल्या असल्या तरी काहीतरी करण्याची जिद्द आणि मेहनतीची तयारी अफाट होती पैठण तालुक्यातल्या पांगरा या त्यांच्या छोट्या गावात स्वतःच्या प्रगतीसाठी आणखी वेगळं काय करणार असा प्रश्न त्यांनाही पडायचा मात्र काहीतरी करायचं आणि आपली प्रगती साधायची हे त्यांच्या डोक्यात पक्क होतं त्यांचे पती शिवाजी क्षीरसागर हे शिकलेले होते त्यांच्याच पाठिंब्याच्या जोरावर सुनंदाताईने कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं माझं तरी शिक्षण आठवी पास असलं तरी आमच्या घरच्याच शिक्षण खूप बी एस सी झालेले ग्रॅ पदू येते त्याच्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग आम्ही दोघांनी मिळून हा व्यवसाय सुरू केला आपल्या भागात कुक्कुटपालन व्यवसाय जास्त फायदेशीर ठरेल याचा अंदाज सुनंदताईंना ताईंना आणि क्षीरसागर कुटुंबियांना आला होता तरीही नवा व्यवसाय सुरू करण्याआधी त्याचं शिक्षण घेणं महत्वाचं होतं कृषी विज्ञान केंद्रातून त्यांनी कुक्कुटपालनाचं प्रशिक्षण घेतलं व्यवसाय कसा सुरू करावा सुरुवातीला किती गुंतवणूक करावी खाद्य किती आणि कसं वापरावं वितरण कसं करावं अशा सगळ्याच गोष्टींचं प्रशिक्षण त्यांना इथे मिळालं आम्ही प्रशिक्षण केव केलं घेतलेलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये तर पहिल्यांदा देशपांडे सर वारोडकर सर होते मॅडमच्या अगोदर मग त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं नंतर मग जिंतुकड डॉक्टर मॅडम आलेले मग त्यांनी तर खूपच म्हणजे आम्हाला भेट दिली जे मार्गदर्शन होतं ते करीत राहिले ते म्हणजे जे आम्हाला माहिती नव्हती ते त्यांनी सांगितलं येऊन क्षीरसागर कुटुंबियांची आधी शेती होती सुनंदताईंचे सासरे या शेतीचं सगळं काम बघत होते सुरुवातीच्या काळात सुनंदताई आणि त्यांचे पती शिवाजी क्षीरसागर यांनीही शेतीसाठी मेहनत घेतली मात्र शेतीमधून येणाऱ्या उत्पन्नावर सगळ्या कुटुंबाचा आर्थिक भार पेलताना ओढाताण होत होती त्यासाठी काहीतरी वेगळा जोडधंदा करायला हवा याची जाणीव होत होती याच काळात सुनंदाताईंना कुक्कुटपालन व्यवसायाचा पर्याय सापडला आणि त्यांनी त्यात लक्ष घालून त्यासाठी मेहनत घ्यायला सुरुवात केली आमच्यावरील पारंपरिक शेती साडेचार एकर होती त्या शेतीला पूर्वक असा जोडधंदा मोसमी पोल्ट्रीने वाढलेला आहे आम्हाला शेतीमध्ये काही परवडत नव्हतं त्याच्यामुळं आम्ही काय केलं मग कुक्कुटपालनाकडं वळ आहे आम्ही पाचशे पक्षी सुरुवातीला घेतले मग पाचशे पक्षी घ्या सुरुवातीला घेतल्यानंतर आम्ही फीड गे गया मका घ्यायचो मका घरी म्हणजे रेडी फीड वापरायचो आम्ही रेडी फीडमध्ये काही परवडत नव्हतं आम्हाला आम्ही ते दहा वर्ष घेतलं दहा वर्षानंतर आम्हाला असं समजलं की की आपण घरीचं फीड तयार केलं त्याच्यात आम्हाला दोन ते चार रुपये वाचतात मागं मग आम्ही काय केलं घरी मशीन ग्राइंडर घेतलं त्या ग्राइंडर मध्ये गिरणीमध्ये दळायचो त्याच्यामध्ये मिक्सिंग करायचो पलटी मारायचो आणि ते प्रत्येक शडामध्ये आम्ही सप्लाय करायचो पण आता मुलं आम्ही पूर्ण ऑटोमॅटिक केलेलं आहे ऑटोमॅटिक केलं म्हणजे तिथं दळायचं प्रत्येक शेणामध्ये स्टोरेज टा टक्या टाक्या केलेल्या आम्ही प्रत्येकाला सत्तर हजार पक्षामध्ये एवढं टाकणं शक्य नाही त्याच्यामुळं आम्ही तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे कुक्कुटपालनाला सुरुवात केली तेव्हा क्षीरसागर कुटुंबाकडे फक्त पाचशे पक्षी होते या पक्ष्यांसाठीही शेडची गरज होती छोट्या पातळीवर काम सुरू झालं तरी पक्ष्यांची काळजी घेण्यासाठी सगळी खबरदारी घेण्याची गरज होती क्षीरसागर कुटुंबाने आर्थिक गणित सांभाळत आधी छोट्या शेडची उभारणी केली कुक्कुटपालन हा व्यवसाय नफा मिळवून देणारा असला तरी त्यात पक्ष्यांची काळजी घेणं ही महत्वाची जबाबदारी असते कमी जास्त तापमान खाद्य वातावरण ऊन पाऊस आजार असे अनेक घटक पक्षांच्या आरोग्यावर परिणाम करू शकतात ग्रामीण भागात विजेची समस्याही मोठी असते पक्षांच्या आरोग्यासाठी ठराविक तापमान राखणंही महत्वाचं असतं अशा परिस्थितीत सुरुवातीला कमी खर्चात हे आव्हान पार पाडण्यासाठी क्षीरसागर कुटुंबाला फार मेहनत घ्यावी लागली हळूहळू जम बसल्यानंतर त्यांना विशेष यंत्रणा वापरून हवं तसं तापमान राखणं पक्ष्यांची काळजी घेणं सोपं झालं आम्ही शेडची उभारणी वीस हजार रुपये खर्च केला आम्ही त्यावेळेस सुरुवातीला पक्षाला वीस हजारचं त्या आज समजा तीस बाय पन्नासचं आम्ही शेड तयार केलं होतं त्यावेळेस छोटंसं मग ते शेड तयार केलं मग आम्हाला असं वाटलं की आणखीन हे छोटे पक्षी जागा छोटी होऊ लागली त्याच्यामुळं मग आम्ही जसं आमचं प्रॉफिटवर गेल तस तसं आम्ही वाढीत गेलेली सगळं म्हणजे आणि शेडची खाद्य पाण्याची व्यवस्थापन लाईट आम्हाला लाईट लोड शेटिंगची लाईट होती शेतातली मग आम ता काळात आणि मग आम्हाला खूप म्हणजे परशाने होऊ लागले छोटे पक्षी असल्यानंतर आम्ही काय करायचो कर दगडी को आपला कोळसा असतं ना कोळशामध्ये व्हीट द्यायचं त्यांना सुर सुरुवातीला व्हीट दिल्यानंतर मग ते पक्षी तर काही मारायचे काही राहायचे मग नंतर आम्हाला बोर्डर वापरले आम्ही हा हे बोर्डर वापरले तर बोर्डरमध्ये जास्त व्हीट द्यायला लागलो मग आम्ही स्वतः डिपी घेतली आता मग आम्हाला चोवीस तास लाईट आहे आता कोंबड्यांची पिल्ल बाहेरून विकत घेतल्यानंतर त्यांना वाढवणं त्यांची योग्य निगा राखणं यासाठीही खूप मेहनत घ्यावी लागते अतिशय काळजीने सगळी प्रक्रिया करावी लागते मोठी होईपर्यंत त्यांच्याकडे बारकाईने लक्ष द्यावं लागतं सुरुवातीच्या काही अनुभवांनंतर आता ही जबाबदारी क्षीरसागर कुटुंबीय अधिक लक्षपूर्वक पार पाडत आहे त्याविषयी सुनंदा क्षीरसागर यांनी सविस्तर माहिती दिली सुरुवातीला पक्षी आणतो त्यावेळेस म्हणजे ताबडतोब अंड्यातून निघाले दोन दोन तीन तासामध्येच अंड्यातून निघाल्यानंतर ते पॅकिंग करते पॅकिंग केल्यानंतर आपल्याला आठ ते नऊ तासामध्ये आपल्याला येतात ते पक्षी लांब लांबचे असले पुण्याचे त्याचे तो मग तिथं आल्यानंतर आम्ही खाली पेपर टाकतो पेपर टाकल्यानंतर हे हा आहे फीड पेपर आणि ऑटोमॅटिक पाण्याचं आणि लसीकरण करून देतो मग आल्यानंतर आम्ही खाली ज्या दिवशी पक्षी यायचे त्याच्या दोन दिवस अगोदर खाली भुसा टाकतो तूत टाकतो नंतर मग त्याच्यात फवारणी करून घेतो कीटकनाशकाचा म्हणजे जंतू क्लीन करून घेतो त्याच्यामध्ये नंतर पेपर टाकायचे पेपर टाकल्यानंतर मग आम्ही असं पत्राचे पाच पाचशे पक्षाचं राऊंड मार करतो म्हणजे त्याच्यामध्ये मर होणार नाही ह्या सहाय्याने मग फीडचे भांडे लावतो आणि पक्षी त्याच्यामध्ये सोडून देतो की पक्षाला किती टेम्परेचर पाहिजे काय पाहिजे आपल्या आपल्या जर गर्मी जरा झाली तर त्यांना पण गर्मी होती आपल्याला जर थंडी वाजली त्यांना पण थंडी वाजते तर त्याप्रमाणे मग आम्ही त्यांचं संगोपन करतो पक्ष्यांना पुरवण्याचं खाद्य क्षीरसागर कुटुंबियांना आधी बाहेरून विकत घ्यावं लागत होतं त्यासाठी मोठा खर्च येत होता आपणच आपल्या शेतात या खाद्याचं उत्पादन केलं तर अतिरिक्त खर्च टाळता येईल हे त्यांच्या लक्षात आलं त्यानंतर या कुटुंबाने स्वतःचं खाद्य उत्पादन सुरू केलं आणि त्यांचा मोठा खर्च वाचला कुक्कुटपालन व्यवसायाचं उत्पन्नही वाढायला मदत झाली रेडी मध्ये इतका खर्च व्हायचा आम्हाला किलो माग तीन ते चार रुपये जायचे आमच्यावाले एक तर पक्षाला भाव राहत नव्हता मग आमचं जे नफा यायचा तो फीडमध्ये चले जा, जात होता मग आमच्या लक्षात आलं आम्हाला मॅडमने सांगितलं की तुम्ही फीड घरी तयार करा चिंतूकण मॅडमने सांगितलं मग आम्ही काय केलं मका ओ सी परत पावडर असतो एम जमचं ते पावडर आम्ही सगळं मिक्सिंग करायचो आणि मग ते गिरणीतून दळून ते मिक्सिंग करून मग फीड याला टाकायचे पक्षाला टाकायचो आमचं वाला किलो मागा चार तीन ते चार रुपये खर्च वाचत होता त्यामुळे आमचा नफा आम्हाला मिळत होता नंतर मग आता आठ दिवस हळूहळू या उद्योगात कोंबड्यांची संख्याही वाढायला लागली पाचशे पक्ष्यांपासून सुरू झालेला हा व्यवसाय विस्तारत गेला पक्ष्यांची संख्या वाढली तशी त्यांना खाद्य पुरवण्यासाठी मनुष्यबळही कमी पडू लागलं हाताने त्यांना खाद्य द्यायचं तर जास्त वेळ जाऊ लागला दिवसभरात त्यांचं व्यवस्थापन करणंही अवघड होऊ लागलं त्यानंतर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं या कुटुंबाने ठरवलं आम्ही काय केलं तिथं गिर गिरणी आहे गिरणी आहे मिक्सर आहे ग्राइंडर आहे आमचं सगळं म्हणजे कुंडी पहिल्यांदा आम्हाला उचलून टाकायला लागत होतं आम्ही उचलून टाकायचं म्हणजे खूप त्रास होत होता नंतर मग काय केलं काळात आणि म्हणजे लक्षात आलं आमच्यावाल्या आम्ही कुंडी तयार केली कुंडीमध्ये मका मोजून सगळं मोजून त्याच्यात टाकून द्यायचं मग ते गिरणीच ग्राइंडरमध्ये जायचं ग्राइंडरमधून दळून ते मिक्सरमध्ये जायचं आणि मिक्सरमधून हॉपरमध्ये जाऊन स्टोरीमध्ये येतात मग त्याच्यावर आम्हाला सेन्सर बसवलेलं इथं मग तेच बटन दाबलं का ते पूर्ण भांड्यामध्ये जाऊन ज्या ज्या भांडं जा भरलं ते ते लॉक होऊन जातं आणि मग शेवटपर्यंत गेल्यानंतर सेन्सर आवाज देतो मग इथं मोटर बंद करायची मग एवढं टाकणं शक्य नव्हतं ना आम्हाला हाताने हाताने जरा आज पाचशे क्विंटल जरा टाकायचं म्हटलं तर परेशानी होती ना सगळ्या प्रत्येक शाळापाशी टाकायचं हे करायचं आज तीन ते चार वेळेस स्पीडिंग करावं लागते दिवसात पहिल्या दिवसापासून छोटे भांडे राहतात पहिल्या दिवशी पेपरवर टाकतात दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मग हे भांडे भरवत राहतात छोटे त्याच्यानंतर मग आम्ही मोठाल भांडे भरवायला चालू राहतो आठ दिवसानंतर मोठाल भांडे चालू करतो मग त्याच्यानं सुरुवातीला दोन तीन वेळेस फिडिंग करायला नंतर मग जस जसे वय वाढत जाईल तसंच फिडिंगचं वाढत जातं मग तीन ते चार वेळेस चालू राहतो रात्री नऊ वाजेपर्यंत करतो कोंबडीची पिल्लं लहान असताना त्यांच्या आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागते त्यांना वेळच्या वेळी लसीकरण करावं लागतं त्यांच्या शरीराचं आणि बाहेरचं तापमान योग्य प्रमाणात राहील याची खबरदारी घ्यावी लागते त्यांना आजार होऊ नयेत यासाठी जपाव दक्ष असतात आम्हाला आम्ही म्हणजे त्याच्या राऊंड मारणं पक्षी काय आजारी काय नाही त्यांच्या पायावरून लक्षात येतं आपल्याला त्यांचे जरा पाय जर सुकलेले असले ना तर मग तेव्हा समजतं की हे पक्षी आजारी किंवा त्यांना सर्दी झाली तर ते काय करतात की ना चोंची शिंगडीत असते मग आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण हे याला सर्दी झालेली आहे मग ते उलटे पडून मारतात किंवा अटॅकने मारतात अटॅकने जर मैले पक्षी तर उलटे पडून मारतात मारतात मग मग ताबडतोब आम्ही औषध उपचाराला सुरुवात करतो वॅक्सिन द्यायचे असले तर घरी घरी वॅक्सिन आम्ही पहिलं वॅक्सिन सात सहाव्या दिवशी आहे दुसरं तेरा सोळाव्या दिवशी आहे आणि तिसरं एकवीसव्या दिवशी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा कोणत्याही व्यवसायासाठी अत्यंत उपयुक्त ठरत असतो ग्रामीण भागात आता मजुरांची संख्या कमी आहे अशा परिस्थितीत कुक्कुटपालन व्यवसायात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून यातून मार्ग कसा काढला याविषयीही सुनंदा ताईंनी माहिती दिली एक तर इथं एम आय डी सी एर आहे त्याच्यामुळे आम्हाला मजूर जास्त भेटत नव्हते तर आम्ही काय केलेलं आहे हॉपरचा हो प्रयोग केलेला आहे तिथं दळलं ना ले ले। ते प्रत्येक शेडामध्ये जातं आणि आता आम्ही स्टोर टा टांके केलेले आहे तर याच्यामध्ये पाच पाच सहा सहा क्विंटल याच्यामध्ये बसून जातो एका टाकीमध्ये एखादा माल समजा दोन्ही टाक्यात तेरा क्विंटल बसतो तर ते तीन दिवस चालतो आम्हाला एकदम मंजूर आणायचं दळून घ्यायचं आमचे स्थानिकचे लेबर इथं व्हॅक्सिन करायला किंवा माल सेल करायला तर स्थानिक आम्ही त्याला वारंवार सांगतो प्रशिक्षण देतो इथं या कुक्कुटपालन केंद्रात काम करणाऱ्या कामगारांना पक्षांची काळजी त्यांच्या आरोग्याची देखभाल तापमान नियंत्रण स्वच्छता अशा सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जातं क्षीरसागर कुटुंबातले सगळेच जण इथे मेहनत करतात सुनंदाताईंचे ताईंचे पती शिवाजी क्षीरसागर यांचाही या व्यवसायात महत्त्वाचा सहभाग असतो व्यवसायातले खर्च कमी करण्यासाठी काय काय उपाय केले याबद्दलची माहिती त्यांनी दिली मी शेतीला पूरक जोडधंदा म्हणून काहीतरी करायला ठरवलं आणि ते ठरवल्यानंतर मला वाटलं की मी पोल्ट्रीचा व्यवसाय मी करू शकतो शेतीला पुराक आणि मग मी तो व्यवसाय निवडला पाचशे बागशा जेव्हा सुरू केला आणि तो सुरू केल्यानंतर मला त्यातून समाधानक पैसे मिळाले समाधानकारक आणि मला त्यातून आशा तयार झाली की काहीतरी प्रगती करू शकतो आणि मग हा व्यवसाय सुरू केल्यानंतर त्यात दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या की मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाद्याचं व्यवस्थापन मग खाद्यामध्ये काय येतं की सत्तर टक्के मक्क्याचं व्यवस्थापन असतं वीस टक्के सोयादिवशी असतो आणि एक दहा टक्के बाकीच्या मिनरल्स अँटीबायोटिक सगळ्या गोष्टी असतात त्या तर मग आम्ही सत्तर टक्के मका या अनुषंगाने आम्ही विचार केला की शेतकऱ्याचा मक्का पण घेतला पाहिजे मग आमच्या परिसरामध्ये मका, मका कोणी जास्त पेरत नव्हते पण आम्ही तुमच्या मक्याला आम्ही चांगला भाव देऊ म्हणून तुम्ही मकाची लागवड करा असे शेतकऱ्याला एक प्रोत्साहित केलं आणि परिसराला अनेक शेतकऱ्यांनी मक्का पेरला मक्का पेरल्यानंतर आम्ही स्वतःच्या ट्रॅक्टरने त्यांचा शेतातून मका आम्ही तो, तो उचलायचो आणि त्यामुळे काय झालं त्याच्यामुळे त्यांचा वाहतूक खर्च वाचला त्याच्यामुळे त्यांचा मार्केटचा आळत हमाली ह्या गोष्टी वाचल्या आणि त्यांना संबंध नगर पैसे मिळाले शेतकऱ्यांना त्यांनी मक्याचं उत्पन्न घ्यायला सुरुवात केली दुसरा प्रश्न हे शेतकरी रासायनिक खत वापरायचे मग आम्ही त्यांना पे प्रेरित केलं की के रासायनिक खताऐवजी तुम्ही काय करा की तुम्ही सेंद्रिय खत वापरा मग सेंद्रिय खत उपलब्ध आम्ही त्यांना करून दिलं स्वतःच्या ट्रॅक्टरने आम्ही त्यांनी शेतामध्ये ते खत पोहोच करायचं आणि ते माफक दरात एखाद्याकडे जर पैसे नसतील तर ते पिकावर त्यांनी आम्हाला पैसे द्यायचे असं पण आम्ही शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून दिली आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना एक सेंद्रिय खत आम्ही उपलब्ध करून दिलं शेतकऱ्यांनी ते वापरलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा चांगला फायदा झाला शेतकऱ्यांच्या जमिनीचा पोत सुधारला आणि शेतकऱ्यांचं चांगलं उत्पन्न पण वाढलं त्याच्यामुळं मग शेतकऱ्या परिसरातील शेतकऱ्यांचा या पोल्ट्री उद्योगाकडे बघण्याचा दृष्टी बदलली आणि त्यांनी विचार केला की आपणही आपल्या शेतामध्ये आपल्या मुलाबाळांना हा व्यवसाय सुरू करून द्यायला हरकत नाही आणि त्यानुषंगानं त्यांनी आमच्याकडे यायचं विविध प्रश्नोत्तरी करायची विविध मार्गदर्शन विचारायचं आणि त्यांना ते सांगायचं आणि मग आमची प्रेरणा घेऊन अनेक लोकांनी हा छोट्या मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय सुरू केला त्यासोबतच आमच्याकडे एक कृषी महाविद्यालयाचे ट्रीप येतात कृषी विज्ञान केंद्राचे जे ट्रेनिंग असतात त्या ट्रेनिंग कॅम्पचे आमचे आमच्याकडे व्हिजिट होतात आणि अगदी कुठलाही चार्ज जण घेता आम्ही त्या कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना कृषी विज्ञान केंद्राच्या प्रशिक्षणार्थींना आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करतो आणि त्या मार्गदर्शनातून ते जेव्हा आपल्या गावी जातात आपल्या घरी जातात त्याला व्यवसाय करण्याची प्रेरणा घेऊन जातात आणि मग तो आपल्या ठिकाणी तो छोटा मोठा व्यवसाय सुरू करतात आणि नोकरीकडं नोकरीच्या पाठीमागावं लागतात स्वतःचे व्यवसाय करण्यात अनेक प्रेरणा मिळते आणि त्यांचा ते व्यवसाय ते सुरू करतात उत्तम काळजी आणि संगोपनानंतर पक्ष्यांची पिल्लं मोठी होऊन त्यांची पूर्ण वाढ होते त्यानंतर मोठी जबाबदारी असते ती वितरणाची पूर्ण मोठ्या झालेल्या या कोंबड्या विकत घेण्यासाठी बाहेरच्या ठिकाणाहून व्यापारी येतात त्यांच्या मागणीनुसार त्यांना मालाचा पुरवठा करावा लागतो आमचा चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये माल विक्रीला येतो त्यावेळेस आम्ही सेल ज्या करायचा ना त्या म्हणजे व्यापारी आणि त्यांना कॉन्ट्रॅक्ट करतो फोन करतो की आमचा माल विक्रीला आलेला आहे बाबा तुम्हाला पाहिजे तर घेऊन जा मग ते आम्हाला फोन करतात की आम्हाला इतका टन पाहिजे तितका पाहिजे किलो पाहिजे किंवा दहा टन पाहिजे दोन टन पाहिजे असं किलोवर देतो आम्ही ते जे, जे मार्केटचा रेट असन जे रेट निघन त्या रेट ज्याच्या हिशोबाना देऊन टाकतो आम्हाला परपक्षी दोनशे ते अडीचशे रुपये खर्च दोनशे वीस रुपये खर्च येतो सुरुवातीपासून जे आणल्यापासून वॅक्सिन मेडिसिन खाद्य सगळे मिळून दोनशे दोनशे वीस रुपये खर्च येतो त्याला पण मार्केटच्या हिशोबानं समजा आम्हाला किलो माग ऐंशी ते नव्वद रुपये जरा कॉस्ट निघत असले तरी आमचे पाच चार पाच रुपये निघतात त्याच्यामध्ये आणि आम्हाला भरपूर नाफा राहतो सुनंदाताईंसारख्या अनेक उत्साही कष्टाळू महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रमुख आधार असतो कृषी विज्ञान केंद्रात दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाचा कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होतो याबद्दल डॉ अनिता जिंतूरकर यांनी माहिती दिली आपण पाहतोच आहे की ताईंच्या युनिटमध्ये जे काही खाद्याचं नवीन त्यांनी इम्प्लिमेंट केलेलं आहे ते कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी खाद्य असेल वॅक्सिनेशन असेल या पद्धतीचं प्रशिक्षण घेऊन ताईंनी आज खूप मोठा व्यवसाय सुरू केलेला आहे कृषी विज्ञान केंद्रांच्या मार्फत आम्ही व्यावसायिक प्रशिक्षण देत असतो त्यामध्ये दे। पहिला जो आहे इंट्रोडक्टिव्ह पार्ट असतो पोल्ट्री म्हणजे काय पोल्ट्रीमध्ये असणाऱ्या काही संधी याबद्दल चर्चा होत असते आणि त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा जो पार्ट आहे त्यामध्ये प्रक्षेत्र भेटी असतात प्रक्षेत्र भेटीमध्ये आम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या निगडीत असणाऱ्या आमच्या ज्या काही यशोगाथा झाल्या असतील जे काही पोल्ट्री फार्म असतील चिकन सेंटर्स असतील किंवा ज्यांनी खाद्याचं युनिट बनवलं असेल थी। त्या ठिकाणी आम्ही आमच्या ज्या काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आम्ही व्हिजिटला आणतो त्याच कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमाच्या प्र प्रशिक्षणातून सुनंदताईच्या या फार्मला पांगराला आम्ही आमचे एक्सपोजर व्हिजिट जे आहे तिथं ही इथं आम्ही ठेवत असतो आणि त्यामध्ये तुम्ही पाहतच असाल की या युनिटमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बघायला बघ भेटतात आणि कृषी विज्ञान केंद्राचं कामच आहे की स्वावलंबी बनायचं आता आपण पाहतो की तरुण जे युवक युवती आहेत ग्रामीण भागातील छोट्या नोकरीसाठी ते म शहरी भागात जातात तसं न करता असे कृषीपूरक छोटे जर हो का व्यवसाय त्यांनी सुरुवात केली तर त्यांच्या गावामध्येही त्यांना रोजगाराच्या संधी भेटतात आणि ज्या कोणाला आपल्याला जे कोणी आपले ग्रामीण भागातील बंधू बघणी आहेत ज्यांना प्रशिक्षणाची आवश्यकता असतील तर त्यांनी प्रत्येक आपल्या जिल्ह्यामध्ये सहसा महाराष्ट्रामध्ये एका जिल्ह्यामध्ये के प्रत्येक ठिकाणी आहेतच तुम्ही त्या के केचे के संपर्क साधून व्यावसायिक प्रशिक्षणाचं तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता त्याचबरोबर केंद्र नुसतं प्रशिक्षण देऊन तुम्हाला मागे सोडत नाही तर तुमच्या पाठीमागे आपण पाहतो की ताईंना जे काही वेगवेगळे वेग पुरस्कार भेटले त्या पुरस्काराच्या निगडीत असणारे जे काही कागदपत्र असतात बऱ्याचदा काय होतं आपलं आजही खूप काही भागातले शेतकरी असतील त्याचं काम खूप छान आहे पण कागदाअभावी खूप ठिकाणी त्यांना अडथळ्या जातं मग हे कागद गोळा करण्याचं काम त्यांचं बायोडाटा करणे त्यांना कोणत्या फॉर्मॅटमध्ये प करणे ते लिखाण हे आमच्या माध्यम आमच्या केंद्रामार्फत आम्ही करत असतो आणि अशाच प्रकारे आमच्या एक नव्हे तर बऱ्याचशा महिला या वेगवेगळ्या वेग विषयामध्ये पारंगत आहेत आणि त्यांना शासनाचे वेगवेगळे वेग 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 पुरस्कार मिळत आहे धन्यवाद सुनंदताईंचं स्वतःचं शिक्षण फार कमी असलं तरी त्यांचे पती शिवाजी क्षीरसागर हे पदवीधर आहेत आता त्यांची दोन्ही मुलं उत्तम प्रकारचं शिक्षण घेत आहेत मुलांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून व्यवसायात मोठे बदल घडवले आहेत गेल्या काही वर्षांच्या या व्यवसायामुळे क्षीरसागर कुटुंबियांची आर्थिक स्थिती तर सुधारली आहेच पण आता इतरांनाही मार्गदर्शन करून ते त्यांच्या प्रगतीसाठी हातभार लावत आहेत व्यवसायातील या कार्याची दखल घेऊन सुनंदताईंना ताईंना वेगवेगळ्या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे सुरुवातीला आमच्या सासूने खूप म्हणजे कष्ट केलेले आम्हाला हा नव्हता तर इथून आम्हाला हातातमध्ये पक्ष घेऊन आपलं गाडी उभा केलं का तिथपर्यंत जायचं तर तिथं न्यायचो आम्ही तर आमच्या गाडी बैल होते मग आमच्या सासऱ्यांनी गाडी बैलत नेले आमच्या घरच्यांनी ने पण सगळ्यात सेल रात्री रात्री आम्ही तिघांनीसुद्धा सेल केले रात्री म्हणजे आम्ही मंजूर लावत नव्हतं सुरुवातीला नंतर आमचा मुलगा आला मुलांनीसुद्धा आम्हाला खूप म्हणजे वेळून मदत केली हे पूर्ण जे आज तंत्रज्ञाने तर त्याच्या साहाय्याने उभा केलेले येते दोन हजार सोळाला कृषी पुरस्कार भेटला नाशिकला त्या माझ्या कामाची दखल म्हणसनी परत मला जिजामाता कृषीभूषण पुरस्कार दोन हजार एकोणीसला भेटला पुण्याला जसं एक यशस्वी महिला मागं पुरुषाचा हस्त असतो तसं माझ्या मागं माझा मिस्टरचा इतका मोठा हात आहे की खूप मोठा हात आहे तर त्यांनी म्हणजे वेळोवेळेले मार्गदर्शन केलेले मला माझं म्हणजे मी एकदा आडाणी महिला म्हणसनी पण त्यांनी मला म्हणजे आज कोणत्या स्तराने बसले त्यांनाच पाहिजे केवळ महिला आहोत म्हणून मागे न राहता शेतीपूरक व्यवसायांमध्ये असलेल्या संधी शोधून योग्य मार्गदर्शन घेऊन जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर अनेक महिला आता स्वावलंबी होऊ लागल्या आहेत आपापल्या व्यवसायात यश मिळवत आहेत याप्रमाणे ग्रामीण भागातल्या महिलांनी त्यांचा आदर्श घेऊन स्वतःची प्रगती करण्यासाठी अशाच नव्या वाटा शोधणं ही काळाची गरज आहे